त्यांनाही जगायचे होते. जीवाच्या आकांतानं ते ओरडत राहिले, मी इथं आहे, मला बाहेर काढा, अशी केविलवाणी हाक मलब्याखालून ऐकू येत होती. आवाजाच्या दिशेनं बचाव कार्य सुरू झालं, मात्र तासभरानं तो आवाजही बंद झाला आणि जगण्यासाठी धडपड करणाऱ्या त्यात जखमींचा श्वासही. हे वास्तव आहे भंडारा येथील आयुध निर्माणीत झालेल्या भीषण आणि हादरवून टाकणाऱ्या स्फोटानंतरचे. या स्फोटात सात पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांचा जीव जाऊन पाच जण जखमी झाल्यात. जखमींना आयुध निर्माण रुग्णालयात जखमींना दाखल केल्यानंतर काहीच वेळात यातील तीन कामगारांना मृत घोषित करण्यात आले. यानंतर तिथं उपस्थित नातेवाईक परिचितांनी हंबरडा फोडला. प्रत्येक जण एकमेकांना सावरत आपले दुःख व्यक्त करत होता. शवविच्छेदनाला नेण्यासाठी मृतदेह रुग्णवाहिकेत ठेवण्यात आले. त्यानंतर परिचितांनी रुग्णवाहिका चालकाला विनंती करत लेकराला पाहू दे न रे भाऊ अशा शब्दात विनवणी केली. नऊ जणांमध्ये मृत कोण आणि जखमी कोण हे कळल्यानंतर दोन तास वातावरण संपूर्णतः स्तब्ध होते. गर्दीनंही वातावरण काहीसं गंभीर झाले होते. गांभीर्य लक्षात घेत पोलीस फाटा तैनात करण्यात आला आणि अतिरिक्त गर्दी पांगवण्यात आली. पंचेचाळीस मिनिटांनी पोलीस अधिकाऱ्यांनी आणखी तीन रुग्णवाहिकांना पाचारण केले आणि नातेवाईकांची गर्दी रुग्णालयाच्या दाराशी जमा झाली.